की उद्धव ठाकरेंनी दिल्लीमध्ये ऑफ the record एक कडक निर्धार केला अशी माहिती समोर येते. काहीही झालं तरी चालेल, मात्र भाजपसोबत जाणार नाही. ज्यांनी माझ्या मुलाला आयुष्यातून उठवू पाहिलं त्यांच्या मांडीला मांडी कशी लावणार, अशा भावना उद्धव ठाकरेंनी व्यक्त केल्याची माहिती मिळते आहे. मी कुणाच्या घरापर्यंत कधी गेलो नाही, हे का आले, मला यांच्या घरापर्यंत जाता आलं नसतं का, मात्र गेलो नाही, असं उद्धव ठाकरेंनी म्हणाल्याचं समजतंय. तर पुन्हा एकदा विस्ताराने बघूया उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले. ज्यांनी माझ्या मुलाला आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या मांडीला मांडी लावून मी बसायचं का? जो माझ्या मुलाच्या विरोधात गेला त्याला मी सोडणार नाही, त्याची चूल मी पेटू देणार नाही. धारावी प्रकल्पासंदर्भात शरद पवार यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाही. धारावी संदर्भात आमची भूमिका कायम राहणार, मुंबईला ओरबाडू देणार नाही. पक्षातून बाहेर गेलेले आमच्याकडे येण्यापेक्षा ते तिथं राहून आमची मदत करू शकत नाहीत का? सरकार चालवताना अशोक चव्हाण, अजितदादांनी मदत केली. भाजपच्या नेत्यांपेक्षा काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आमचा सन्मान ठेवला. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, uddhav thackeray यांची ही सगळी विधानं, ही जी अप्रत्यक्ष त्यांनी भूमिका मांडली आहे ती सध्या राजकारणामध्ये महत्त्वाची ठरू शकते. कसं बघता येईल या भूमिकेकडे?
uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा हा एक मेसेज देणारा होता. त्यांच्या संदर्भात ज्या शंका उपस्थित केल्या जात होत्या की ते भाजपसोबत जाऊ शकतात, मात्र त्याला तडा देणारा हा दौरा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यासोबत मी जास्त कम्फर्टेबल आहे, त्यांनी मला जास्त मान सन्मान दिला, मुख्यमंत्री पद केल्यानंतरही मला मान सन्मान देण्यात आला, त्यामुळं मी महाविकास आघाडी सोबतच राहणार असा संदेश uddhav thackeray यांनी राजधानी दिल्लीमध्ये चर्चा झाल्या पत्रकारांशी, त्याचबरोबर अनेक राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी झाल्या इंडिया आघाडीच्या, त्यातून तो प्रतीत होणारा होता. आणि हा दौरा uddhav thackeray यांचा मोठा दौरा ठरल्याचं एकंदरीत या सगळ्या याच्यामधून पाहायला मिळतं.
धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल शिवाजी.